खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त ना? कमेंट करून नक्की सांगा. काल एक मी व्हिडिओ टाकला होता बघा जॉबचा, त्याच्यावर खूप साऱ्या कमेंट आल्या आणि सगळ्यात अगोदर खूप खूप सॉरी, कारण मी विसरले की माझ्या चॅनलवरती नवीन सबस्क्रायबर पण आहेत आणि त्यांना ह्या सगळ्या गोष्टी समजायला हव्या, कारण हा जॉबचा व्हिडिओ ना मी अगोदर टाकला होता जेव्हा त्याच्या वॅकन्सी निघाल्या होत्या, मग त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी मी क्लिअर केल्या होत्या. पण जे नवीन आहेत ना त्यांच्यासाठी आणखीन एकदा मी सांगायला हवं होतं, तर सॉरी. आणि खूप साऱ्यांचे कमेंट आले की तिचे व्हिडिओ काय बघत जाऊ नका किंवा तिचे व्हिडिओ फेक असतात. बरं, मला एक गोष्ट सांगा, जेव्हा मी व्हिडिओ टाकला होता जॉबचा माझ्या, तेव्हा तुमच्याच मला कमेंट आल्या होत्या ना की ताई आम्हालाही घरी बसून जॉब करायचं आहे तुमच्यासारखं, मला लहान मुलं आहेत, मी बाहेर पडू नाही शकत, ज्या मुली कॉलेज करतात त्यांनाही करायचं होतं, त्यांना बाहेर जाऊन जॉब करणं पॉसिबल नव्हतं आणि काही जणांना तर पार्ट टाईम जॉब करायचा होता, ऑलरेडी एक जॉब आहे तरीही दुसरा करायचा होता. मग मला तुमच्याच कमेंट आल्या होत्या ना, आणि बरं कमेंट आल्या होत्या त्यावेळेस मी जॉब टाक जॉबचा व्हिडिओ टाकलेलाही आहे. बरं, मला त्याच्यातून पैसे कमवायचे असते तर मी रोज एक जॉबचा व्हिडिओ टाकला असता ना फेक. आता यूट्यूबवरती तुम्ही बघू शकता किती जॉबचे व्हिडिओ आहेत आणि त्याच्याखाली कमेंटही बघत जावा की सगळे फेक असतात. तसं मग मी रोज तुमच्यासाठी एक व्हिडिओ टाकला असता, पैसे कमवले असते, मस्त पैसे घेतले असते आणि तुमच्या कमेंट चा रिप्लाय केला नसता, बरोबर ना? पण मी तसा विचार करत नाही, मी जेन्युइन तुमच्यासाठी विचार करते. मी स्वतःला ना तुमच्या जागी ठेवते, कारण मी पण एक हाऊसवाईफ आहे, म्हणजे घरचं सगळं मला बघावं लागतं, मला छोटंसं बाळ आहे, खुशू आहे आणि घर पण सांभाळावं लागतं, मग मलाही बाहेर पडता येत नव्हतं. मग मी असाच विचार केला की माझ्यासारख्या कित्येक मुली आहेत ती घर सांभाळत ना, त्यांना जॉब करायचं असेल, म्हणूनच तुमच्यासाठी मी व्हिडिओ टाकते. बरं, मी जेवढे व्हिडिओ टाकलेले आहेत ना तुम्ही पाठीमागे जाऊन बघू शकता, त्याच्या खाली कमेंट की त्यांना जॉब लागलेले आहेत, त्यांच्या सॅलरी आलेल्या पण आहेत. कमेंट आल्या की फक्त डॉलरसाठी ना फेक व्हिडिओ टाकते, तर डॉलरसाठी फेक व्हिडिओ टाकायची मला गरज नाही. माझा नवरा तेवढा कमवून आणू शकतो की आम्ही व्यवस्थित जीवन जगू शकतो, ठीक आहे. पण तुमच्याच कमेंट आल्या की ताई आम्हाला जॉबची गरज आहे, म्हणून मी तुमच्यासाठीच व्हिडिओ टाकते. बरं, मला कमेंट करून नक्की सांगा की इथून पुढे मी जॉबचे व्हिडिओ टाकू की नाही टाकू. काल माझी एक चूक झाली की मी डिटेलमध्ये व्हिडिओ नाही टाकला, कारण मी याच्या अगोदर टाकला होता म्हणून. तर मी थोडंसं त्याच्याबद्दल तुम्हाला डिटेल सांगते आणि त्या प्रश्नाचं कमेंट नक्की करा की मी जॉबचा व्हिडिओ इथून पुढे टाकू की नाही, कारण मी हे चॅनलला लॉगिंगसाठी सुरू केलं होतं. मिनी लॉग टाकत असते, लाँग व्हिडिओ लॉगमध्येच टाकत असते आणि तेच कंटिन्यू करेल. फक्त मला असं वाटतं की माझ्यासारख्या ज्या आहेत ना हाऊस वाईफ म्हणजे घर सांभाळतात, त्यांनाही जॉब करायचा असेल ना workfromhome, त्यांच्यासाठी हे फ्रीलान्सिंग जॉब घेऊन आलेले. आणि असं नाही की फेक आहेत, कारण मी ऑलरेडी ह्या ज्या कंपन्या आहेत ना त्याच्यामध्ये मी वर्क केलेला आहे स्वतः, म्हणूनच मी तुम्हाला सांगत असते आणि सगळ्या गोष्टी मला माहीत आहेत म्हणूनच मी तुमच्याबरोबर शेअर करते ना. जर एखादी गोष्ट तुम्हाला माहीतच नाही त्याच्याबद्दल तुम्ही कसं बोलू शकता? म्हणूनच मी जे जेन्युइन जॉब आहेत, चांगल्या वॅकन्सी आहेत, तुम्हाला खरंच पैसे मिळू शकतात आणि फेक काय ह्याच्यामध्ये? असं मी एखादा जॉब सांगितला तुम्हाला त्याच्यामध्ये त्यांनी पैसे मागितले, असं काही झालं आहे का? नाही ना. तुम्ही बघा इंटरनेटवर जाऊन किंवा यूट्यूबवरती असे कितीही जॉब आहेत की तुम्हाला पैसे मागतात की आम्ही ट्रेनिंग घेतो, तुम्हाला एवढे पैसे भरावे लागतात. पैसे घेतले की नंतर ना कॉल नाही, मेसेज नाही, ब्लॉक करतात तुम्हाला. असं कधी झालं आहे का? नाही ना झालं. तर मग तुम्ही कसं म्हणू शकता की फेक आहे? आणि फेक कसं असू शकतं? ज्यांनी माझ्या व्हिडिओ बघून फॉर्म भरलेला आहे त्यांचाच मला नंतर ना कमेंट येतात की ताई आम्हाला जॉब लागलेला आहे, आमची सॅलरी आलेली आहे, आमची ट्रेनिंग सुरू आहे, आमचं सिलेक्शन झालेलं आहे, मग कशावरून फेक आहे? बरं, जे नवीन आहेत ना त्यांना बरोबर आहे, त्यांना वाटणारच हे फेक असू शकते, पण फेक नाही आहे. मी फक्त असं वाटायचं की मलाही जॉब असायला पाहिजे, मी स्वतःचे पैसे कमवले पाहिजे, त्याच गोष्टीसाठी त्याच विचारांना मी तुमच्यासाठी जेन्युइन व्हिडिओ आणत असते. बरं, ह्या गोष्टी तर तुम्हाला समजल्या. आता दुसरी गोष्ट म्हणजे की काल जो मी व्हिडिओ टाकलेला होता जॉबचा, ते नेक्स्ट वेव्हची कंपनी आहे, मी याच्या अगोदरही टाकलेला आहे. तर जेव्हा त्यांची ट्रेनिंग असते ना तेव्हा तुम्हाला पेमेंट पडते पंधरा आणि जेव्हा तो ट्रेनिंग संपल्यानंतर ना तुम्हाला पंचवीस हजार पगार पडते. ठीक आहे. त्याच्यामध्ये रोल असा आहे की कस्टमर केअर एक्झिक्युटिव्ह, म्हणजे तुम्हाला जे पॅरेंट्स आहेत ना त्यांना बोलून कन्व्हिन्स करायचं आणि त्यांचे जे मुलं आहेत ना ह्या कोर्सकडे म्हणजे त्यांना वळवायचं, हा तुम्हाला जॉब आहे. आणि ट्रेनिंग देतात कसं बोलायचं, काय बोलायचं हे वगैरे. आता तुमचा मेल सबमिट झाला, आणखीन तुम्हाला पाच ते सहा दिवसामध्ये एक मेल येतो, त्याच्यामध्ये आणखीन एकदा तुम्हाला फॉर्म सबमिट करायचा. ठीक आहे. तो सबमिट झाल्यानंतर ना तुम्हाला कॉल येतो, कॉल आल्यानंतर ना ते सगळं व्यवस्थित विचारतात. आता काल ना एका ताईंचा मला मॅस सॉरी कमेंट आली होती की नेक्स्ट वेवमध्ये त्यांचं सिलेक्शन झालं होतं, पण त्यांना फक्त रिजेक्ट ह्याच्यासाठी केलं की त्यांचं तीन वर्षाचं बाळ आहे. बरोबर आहे, कारण लहान बाळ असताना कोणतीही कंपनी त्यांचाच फायदा बघणार की म्हणजे लहान बाळ असताना कसं जॉब करणार ना. ठीक आहे. तर ज्यांची लहान बाळ आहेत, घरी सांभाळायला दुसरे आहेत, त्यांनी ना सांगायचं की माझं बाळ पाच वर्षाचं आहे म्हणून, असं थोडंसं खोटं बोललं तरी चालतं जर तुम्ही करू शकत असाल तर. पण तुम्हाला इथे ना जेन्युइन काम करावं लागतं, तेवढा टाईम द्यावा लागतो, मग ते बघूनच तुम्ही. ठीक आहे, हे झालं. नंतर ना त्यांचा कॉल आल्यानंतर ना ते सगळं व्यवस्थित सांगतात. मग तुमची एच आर बरोबर मीटिंग ठेवली जाते, इंटरव्ह्यू मीटिंग, मग ते ऑनलाईनच होते आणि त्याच्यानंतर ना समजतं की तुमचं सिलेक्शन होतं की नाही. आणि सिलेक्शन झालं की तिथून तुमची ट्रेनिंग असते, सगळी ट्रेनिंग वगैरे व्यवस्थित देतात आणि नंतर ना तुमचं काम असतं. आता ना मला एका ताईची कमेंट आली की हा जॉब ना लाँग टाईम आहे का? तर आता तुमच्यावर डिपेंड आहे, लाँग म्हणजे लाँग टर्म तुम्हाला करायचं आहे की शॉर्ट टर्म करायचं आहे. आता हे सगळं तुमच्यावरच डिपेंड आहे, तुम्हाला किती दिवस करायचं आहे ते. आता काही जणांचं असं आहे की नेक्स्ट वेवमध्ये पार्ट टाईम नाही, हे फुल टाईम जॉब आहे, तुम्हाला त्यांनी सांगितल्याप्रमाणे तेवढं काम करावंच लागतं. हे पार्ट टाईम जॉब नाही, दोन तीन तास काम तुम्ही करू शकत नाहीत. ठीक आहे. आता काही जणांचे लिंक द्या, तर जे नवीन आहेत ना, तर मी जी लिंक देते ना जॉबची ती डिस्क्रिप्शनमध्ये असते, तिथे जायचं, क्लिक करायचं, ओपन होते, मग फॉर्म भरायचं. मोबाईलवरून भरता येतो का? हां, मोबाईलवरून भरता येतो आणि भरताना पैसे लागत नाहीत. मी फेक गोष्टी सांगत नाही. ठीक आहे, हे झालं. आता काही जणांचं असं आहे, क्वेश्चन असा होता की म्हणजे लॅपटॉप लागतोच का? तर मी खरं सांगू का, workfromhome जरी करायचं असेल ना तर लॅपटॉप खूप गरजेचं आहे. तुम्हाला नवीन लॅपटॉप घेता येत नसेल तर सेकंड हँड घ्या. आणि ज्यांना घ्यायचं आहे ना, माझे फ्रेंड आहेत, त्यांना त्यांचा लॅपटॉप विकायचा आहे. तुम्ही ना Facebook miss home queen किंवा इन्स्टावर Miss home queen search करा आणि तिथे मला मेसेज करा, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईल, तुम्ही बोला. कमी किमतीमध्ये तुम्हाला चांगला लॅपटॉप भेटून जाईल. ठीक आहे. तुम्हाला माहिती आहे का, मला जेव्हा मी जॉबचे व्हिडिओ टाकले होते ना पहिल्यांदा, काही जणांना जॉब लागला होता, त्यांनी मला अशा कमेंट केल्या होत्या की ताई तुमचा ॲड्रेस मोबाईल नंबर द्या, आम्हाला गिफ्ट पाठवायचं आहे. ह्याचा व्हिडिओ पण टाकलेला आहे बघा, तुम्ही लाँग व्हिडिओज टाकलेला आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. मी तेव्हा पण म्हणलं की तुम्हाला जॉब लागलेला आहे, तुमचे पेमेंट आले, हेच माझ्यासाठी गिफ्ट आहे. मग आणखीन काय मी म्हणजे तुम्हाला असं का वाटतं की मी फेक व्हिडिओ बनवते काय माहीत. ठीक आहे, ज्यांना जसं वाटायचं आहे ते वाटू द्या. ज्यांना जॉब लागलेत माझ्यामुळे मला छानच वाटतं, माझ्यामुळे नाही खरं तर त्यांना जॉब लागायचाच होता आणि फक्त मी एक कारण झाले त्या जॉबसाठी, लिंक वगैरे दिली तेवढंच. बरं, मला कमेंट करून सांगा की इथून पुढे मी बनवू की नको, कारण मला पण वाईट वाटतं की तुम्ही अशा कमेंट करताना खरंच, कारण मी जेन्युइन तुमच्यासाठी मनातून गोष्टी करायला जाते की नाही बाबा सगळ्यांना जॉब लागला पाहिजे, मुलींसाठी तर खास, कारण की मला माहिती आहे की आता माझं पण एज्युकेशन झालं आहे, अशा खूप मुली आहेत की त्यांचं चांगलं एज्युकेशन झालं आहे, फक्त घरातून बाहेर पडता येत नाही म्हणून त्यांना जॉब करता येत नाही. अशा खूप खूप मुली आहेत मला माहिती आहे, म्हणून मी त्यांच्यासाठी मी असं विचार करते फक्त की नाही असं नाही व्हायला पाहिजे. म्हणजे दहावी बारावी झालेले आहेत ना मुलींची, तेव्हा त्यांचं लग्न झालेलं आहे, त्याच्यामुळे ते पुढचं शिक्षण घेऊ नाही शकत, म्हणून त्यांच्यासाठी पण हे जॉब असतात. असं कमेंट करत जाऊ नका. <clears throat> तुम्हाला जेन्युइन काय विचारायचं असेल ना तर तुम्ही विचारू शकता. <laughs> आणि काही जण कमेंट डॉलरसाठी डॉलरसाठी नाही, माझा नवरा तेवढा कमवू शकतो किंवा मी जॉब करून तेवढं कमवू शकते की आमचं सगळं व्यवस्थित आहे, होतं आणि राहणार आहे. फक्त एक दोन डॉलरसाठी म्हणजे एक दोन डॉलर म्हणजे एकशे साठ रुपयासाठी मी एवढा मोठा लाँग व्हिडिओ वेळात वेळ काढून फेक बनवणार तर नाही. ठीक आहे, आणखीन काय प्रश्न असतील तर नक्की विचारा आणि नेक्स्ट व्हिडिओ कशावरती बनवू हे.